कधी कधी आपल्याला तोंडाची चव बदलून टाकणारी अशी भाजी खावी वाटते, तर अशा वेळेला अतिशय उत्तम असा उपाय आहे चुबुक वड्या, चिंचगूळ टाकलेल्या चुबुक वड्या. चला तर मग पटकन सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेणार आहे इथे इथे आपण बेसन घेणार आहे. त्यात तिखट मीठ, हळद घालायची आहे आणि तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळं मळून व्यवस्थित असं ते बेसन आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीर पण घातलेली आहे मी सांबारमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे आलं लसूण पण घालू शकता, पण मी इथे आलं लसूण काहीच घातलेलं नाही आहे, मी इथे साधंच ठेवलेलं आहे. ते इथे तेल सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे बेसनाला आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. इथे एकसाथ खूप पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण बेसन लगेच भिजलं जातं. हे बघा, असं मध्यम असं मी ते भिजवून घेतलेलं आहे. त्याला साईडला ठेवून इथे फोडणी घालते आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे मिरच्या घालून घेते आहे आणि इथे थोडासा पातीचा कांदा आणि साधा कांदा असा मी दोन्ही वापरलेला आहे. पातीच्या कांद्याने थोडीशी भाजीला वेगळी चव येते, त्यामुळे इथे पातीचा कांदा वापरलेला आहे. आणि थोडंसं तीन ते चार करळ्या मी इथे लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहे. तुम्हाला इथे आलं लसणाची पेस्ट घालायची असेल तेलामध्ये तर तुम्ही ती घालून घेऊ शकता. थोडे मसाले कमी जास्त आपल्या चवीनुसार आपण वेगळं टाकून घेऊ शकतो. इथे मी थोडंसं पाणी ठेवून घेतलेलं आहे भाजीत घालायला. कधी पण गरम पाणी टाकल्याने भाजीची चव कायम टिकून राहते, मसाल्यांची चव टिकून राहते. इथे मी हळद तिखट घालून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी जळायला नको म्हणून, आणि धनेपूड जिरेपूड पण घालून घेणार आहे. सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेईल. कोथिंबीर घातली आहे थोडीशी. तेलात कोथिंबीर घातल्याने पूर्ण भाजीला छान फ्लेवर येतो. वरून तर आपण घालतोच, तेलात पण इथे भाजून घ्या तुम्ही. जर तुम्ही टाकत नसाल तर या पद्धतीने टाकून बघा, भाजीची चव थोडी बदलते नेहमीपेक्षा. धनेपूड जिरपूड घालून घेतला आहे आणि सगळे एकसाथ व्यवस्थित भाजून घेते आहे. शक्यतोवर भाज्यांना, अशा रस्सा भाज्यांना गरम पाण्याचाच वापर करा.
बघा, मला थोडं अजून पाणी लागणार आहे म्हणून मी थोडं अजून ठेवून घेते आहे पाणी गरम करायला. तुम्हाला इथे रस्सा किती हवा आहे, घट्ट पातळ, त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घालून घ्या. एकसाथच पाणी घालून घ्या आणि इथे आपल्या बेसनाच्या छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे, गोळे करून घ्यायचे. हे बघा, मी अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे इथे परत मला पाणी घालायची गरज वाटणार नाही. त्या हिशोबाने मी एकसाथच सुरुवातीला पाणी घालून घेतलेलं आहे. तोपर्यंत माझे इथे उकळी येतपर्यंत सगळे गोळे झाले आहे. लहान मोठे सगळ्या आकाराचेच बनवलेले आहे, पण ते रस्स्यामध्ये टाकल्यावर फुलतात, त्या हिशोबाने खूप मोठे गोळे न करता छोटे छोटेच गोळे करा. आणि मी इथे थोडीशी चिंच भिजत घातलेली होती, तुम्हाला दाखवते. मी चिंच भिजत घातलेली आहे. आता मी इथे एक एक करून सगळे गोळे सोडून देते आहे. इथे गॅसची फ्लेम तुम्ही हायच ठेवा. छान खदखद उकळते याच्यातच तुम्ही गोळे घाला. उकळी आल्याशिवाय गोळे टाकू नका पाण्यात. असे करून सगळे गोळे मी एकसाथ टाकून घेते. जशी जशी जिथे जे स्पेस आहे रस्सा हलवून घ्या आणि गोळे सगळे एकसाथ टाकून घ्या. हे बघा, इथे रस्स्यात जेव्हा शिजायला होतात ते गोळे, ते आपोआप फुलतात, मोठे होतात. हे बघा, मी रस्स्याच्या हिशोबाने चिंच भिजत घालते आहे. तुम्ही आप-, तुमच्या क्वांटिटीच्या, भाजीच्या क्वांटिटीच्या हिशोबाने चिंच इथे भिजत घालायची. बघा, गोळे बऱ्यापैकी शिजत आले म्हणून मी आता इथे चिंचेचं पाणी घालून घेतलेलं आहे. साईड बाय साईड माझ्या पोळ्या पण सुरुवात सुरू झालेल्याच आहे. इथे भाजी शिजतेच आहे. थोडा वेळ लागतो भाजी शिजायला, त्याच्यामुळे भाजी शिजेपर्यंत आपले दुसरे कामं चालू चालूच राहतात. व्यवस्थित उकळी येत आहे. इथे चिंच घातलेला आहे, त्यामुळे इथे गूळ घालायचा आहे आपल्याला. भाजी शिजत आली जवळपास की इथे गूळ घाला तुम्ही. शक्यतोवर गूळ घाला चिंच घातल्यावर. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन भाजीमध्ये मध्ये मध्ये उत्तम चव आणते.
चटक मटक अशी ही भाजी लागते, छान तिखट पण आणि आंबट गोड पण. भाजी आता पूर्णपणे शिजलेली आहे. तर मी इथे शेवटून कोथिंबीर घालते आहे आणि गरम मसाला थोडासा घालून घेणार आहे आणि दोन मिनटं पुन्हा उकळू देईल आहे आणि बस झालं आहे मग इथे आपलं. तर अशी तुम्ही जर नक्की करत नसाल तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची भाजी कशी झाली. हे बघा, बनवलेले गोळे बऱ्यापैकी फुललेले आहे आणि इथे पातळच ठेवा तुम्ही, शक्यतोवर खूप घट्ट करू नका सुरुवातीला, कारण थंड झाला रस्सा बऱ्यापैकी घट्ट येतो, त्यामुळे खूप एकदम घट्ट करू नका, मीडियम ठेवा. हे बघा, पूर्ण भाजी रेडी आहे आता.